नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत 3 फेब्रुवारी ते 9 फेब्रुवारी 2025 चे भविष्य भाकीत, साप्ताहिक राशी भविष्य, राजकीय क्षेत्रात मोठ्या घडामोडी. या सप्ताहात शुक्र राहू नेपच्यून यांची युती होत असून रवी हर्षल केंद्रयोग होत आहे. रवी हर्षल केंद्रयोगामुळे राजकीय क्षेत्रात अचानक मोठे बदल व अनपेक्षित घटना घडण्याची शक्यता राहील. प्रमुख मंत्री किंवा महत्त्वाच्या पदावरील व्यक्तींच्या बडतर्फीच्या किंवा बदल्याच्या घटना घडतील. पालकमंत्री बदलले जातील. मंत्र्यांच्या खात्यामध्ये बदल होतील. मोठ्या अधिकाऱ्यांच्या बदल्या होतील. प्रदेशाध्यक्ष बदलले जातील. भाजपच्या नवीन राष्ट्रीय अध्यक्षाची निवड होईल. या योगामुळे कुंभमेळा किंवा धार्मिक स्थळांवर अपघात किंवा आगीच्या दुर्घटना, गोंधळ, चेंगराचेंगरी यासारख्या घटना संभवतात. या योगामुळे मोठी विमान किंवा रेल्वे दुर्घटना संभवते. पुढील काळात रवी शनी युती कुंभ राशीत होणार आहे. यामुळे सत्ताधारी पक्षाचे पारडे जड होईल. mithun राशीतील वक्री मंगळामुळे या काळात महागाईमध्ये मोठी वाढ होईल. देशाच्या आर्थिक स्थितीविषयी मोठे निर्णय घेतले जातील. कर रचनेत बदल होण्याची देखील शक्यता राहील. काही राज्यांमध्ये मोठे कायदे, विधेयके मंजूर होतील. एक राष्ट्र एक निवडणुकीच्या अंमलबजावणीसाठी प्रयत्न होतील किंवा समान नागरी कायद्याच्या दृष्टीने हालचाली होतील. या काळात शुक्र राहू नेपच्यून योग होत असल्यामुळे नवीन चित्रपटावरून वाद होतील. कलाकारांवर आरोप होतील. स्त्रीवर्ग किंवा कलाकारांचे अपघात, घातपात किंवा मृत्यूच्या घटना या काळात संभवतात. स्त्री व मुलींवर अत्याचाराच्या घटना संभवतात. या योगामुळे मोठी विमान दुर्घटना संभवते. या योगामुळे अवकाळी पावसाची शक्यता असून वादळी पावसाने मोठे नुकसान संभवते. या योगामुळे आर्थिक गुन्हे, भ्रष्टाचार उघडकीस येतील. शेअर बाजारामध्ये या काळात मोठे चढउतार होऊन बाजारात पुन्हा मोठी तेजी संभवते. रिझर्व्ह बँकेच्या नियमात मोठे बदल होतील. पुढील काळात नवीन चलन बाजारात येण्याची देखील शक्यता राहील. शुक्र राहू नेपच्यूनमुळे पाण्यातून पसरणाऱ्या संसर्गजन्य विकारात मोठी वाढ होईल. यातून होणाऱ्या मृत्यूच्या घटना देखील वाढण्याची शक्यता राहील. वक्री मंगळामुळे हवेतील उष्णतेमध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता राहील. शनी मंगळाचा नवपंचम योग असल्याने खेळाडूंना मोठे यश मिळेल. पोलीस, लष्कर यांच्यासाठी अनुकूल काळ राहील.
देशाची प्रतिष्ठा वाढवणाऱ्या घटना या काळात संभवतात. कुंभमेळ्याच्या यशस्वी आयोजनाबद्दल किंवा विक्रमी संख्येने भाविक सहभागी झाल्यामुळे जगभर प्रशंसा होईल. न्यायालये किंवा कायदेशीर प्रक्रियेमध्ये मोठे बदल या काळात संभवतात. या काळात शेजारील राष्ट्रात अशांतता कायम राहील. मात्र अमेरिकेतील सत्तांतरामुळे आंतरराष्ट्रीय व्यापारावर मोठे परिणाम होतील. साप्ताहिक राशी भविष्य 3 ते 9 फेब्रुवारी 2025. mesh, फसवणूक, चोरीपासून सावध रहा. सप्ताहाची सुरुवात मोठ्या प्रवासाने होईल. खर्च करताना फसवणूक, चोरी यापासून सावध राहावे लागेल. रागावर नियंत्रण ठेवा. उत्तरार्धात कुटुंबात चांगली घटना घडेल. वृषभ, विद्यार्थी वर्गासाठी अनुकूल लाभातील शुक्र आर्थिक लाभ मिळवून देणारा राहील. अचानक मोठे खर्च उद्भवतील. स्पष्ट वक्तेपणामुळे कलह संभवतो. सप्ताहाच्या मध्यावर चांगली बातमी मिळेल. mithun, नोकरी व्यवसायात चांगले बदल. दशमातील शुक्र उत्साह वाढवणारा असून स्त्री कलाकारांसाठी सप्ताह अनुकूल राहील. नोकरी व्यवसायात चांगले बदल होतील. उत्तरार्धात मानसिक स्थिती खराब राहील. दानधर्म कराल. kark, सुखवार्ता कळेल, प्रसिद्धी मिळेल. भाग्यातील शुक्र प्रवास घडवून आणेल. कलाकारांना मोठे यश मिळेल. सप्ताहाच्या सुरुवातीला मोठे आर्थिक लाभ होतील. कामामध्ये अनपेक्षित बदल होतील. सिंह, नोकरीत बदल, प्रमोशन होईल. अष्टमातील शुक्र अचानक मोठा लाभ देईल. वारसा हक्कातून लाभ मिळेल. शेअर मार्केटमध्ये पैसा मिळेल. तरुणांना नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी अनुकूल काळ राहील. चंद्रगुरु युतीमुळे प्रमोशनाची संधी मिळेल. कन्या, विवाह जमतील. सप्ताहातील शुक्र तरुणांचे विवाह जमवणारा राहील. भागीदारीच्या व्यवसायात यश लाभेल. संततीविषयी चिंता मिटेल. विद्यार्थ्यांना परीक्षेत उत्तम यश मिळेल. तूळ, चुकीच्या मित्रांपासून सावध राहा. षष्ठातील शुक्र नोकरीत चांगले बदल घडवणारा राहील. चुकीचे मित्र, व्यसनांपासून दूर राहावे. प्रवासात चोरी, फसवणुकीपासून काळजी घ्यावी. वृश्चिक, आरोग्याची काळजी घ्यावी. पंचमातील शुक्र शेअर सारख्या व्यवसायात फायदा करून देईल. तरुणांना अपेक्षित जोडीदार मित्र मिळेल. कोर्ट कचेरीमध्ये अनुकूल निकाल लागेल. प्रवास जपून करावे. धनु, घर वाहन खरेदी होईल. चतुर्थातील शुक्र नवीन वाहन, घर खरेदीसाठी उत्तम राहील.
घरात नवीन वस्तूंची खरेदी होईल. भागीदारीच्या व्यवसायात कटकटी होतील. कोर्ट कचेरीपासून मनस्ताप संभवतो. नोकरीत चांगला बदल संभवतो. मकर, सहली छोटे प्रवास होतील. सहली छोटे प्रवास यातून आनंद मिळेल. भावंडे नातेवाईकांचा सहवास लाभेल. कलाकार साहित्यिकांना प्रसिद्धी मिळेल. षष्ठातील मंगळ हितशत्रूंवर मात कराल. रवी गुरु योगामुळे सामाजिक राजकीय क्षेत्रात मोठे पद मिळेल. कुंभ, शेअर मार्केटपासून दूर राहा. धनस्थानातील शुक्र आर्थिक लाभ देणारा असून उत्पन्नात वाढ होईल. घर जागा विक्रीतून पैसा मिळेल. कुटुंबात मंगल कार्य ठरेल. शेअर सारख्या व्यवसायातून नुकसान संभवते. मीन, आनंदी उत्साही राहाल. राशीतील शुक्र मन आनंदी उत्साही ठेवणार आहे. तरुण वर्ग विवाह बंधनात अडकतील. तीर्थयात्रा घडेल. सप्ताहाच्या मध्यावर चांगली बातमी कळेल. मात्र घर, जागा, प्रॉपर्टीवरून वादविवाद संभवतात. वाहन जपून चालवावे, अपघात संभवतात. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.